मतदानाच्या दिवशी माझ्यासोबत दगाफटका झाला, महादेव जानकर यांचं वक्तव्य. परभणी लोकसभा मतदारसंघातून माझा विजय निश्चित झालाय. फक्त 4 जून रोजी जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते विजयाचं प्रमाणपत्रच घेणं बाकी आहे. माझा विजय 40 ते 50 हजार मताच्या फरकाने होईल. मी 1.5 ते 2 लाख मताच्या फरकाने विजयी होणार होतो, पण शेवटच्या दिवशी दगाफटका झाल्याची कबुली खुद्द परभणी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांनी दिली आहे. ते सध्या बारामती येथे सुनेत्रा पवार यांच्या प्रचारार्थ फिरतायत. यावेळी एका खाजगी वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधीला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी ही बाब स्पष्ट केली आहे. निवडणूक झाल्यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय जाधव हे वेळोवेळी सांगतायत की प्रचंड मताधिक्याने मी निवडून येणार आहे, तर दुसरीकडे महादेव जानकर देखील आपल्या विजयाचा दावा वेळोवेळी करतायत. पण काल त्यांनी बारामती येथे केलेल्या वक्तव्याचा परभणी जिल्हाभरात चांगलेच पडसाद उमटलेत. मतदानाच्या दिवशी माझ्यासोबत दगाफटका झाला. हा दगाफटका कोणी केला हे मात्र त्यांनी सांगितलेलं नाहीये. प्रत्यक्ष 4 जून रोजी निकाल लागल्यानंतरच कोणता उमेदवार किती मतांनी निवडून आला हे कळेलच, पण सध्या दावे आणि प्रतिदावे मोठ्या प्रमाणावर होत आहेत.